अहमदनगर जिल्ह्यातील एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका 4 वर्षीय मुलावरती बिबट्याने हल्ला केला आहे. सकाळी शेतामध्ये आई जात असताना लहान मुलगा आईच्या पाठीमागे चालत असताना बिबट्याने हल्ला केला आहे. ही घटना कोपरगाव तालुक्यातील आहे आणि बिबट्या ऊसाच्या शेतामध्ये लहान मुलाला घेऊन जातो आणि बाबा बाबा म्हणून आवाज देतो. बाबाला आवाज देत असताना बाबा त्या दिशेने जातात आणि हा आवाज ऊसाच्या शेतात येत असताना त्या लहान मुलांचे आजोबा ऊसामध्ये धाव घेतात आणि त्या मुलाच्या दिशेने जातात आणि पाहताच तर बिबट्या मुलाला हमला करत आहे. तेवढ्यात बाबाने काही समजले नसताना डायरेक्ट बिबट्याला जंप मारला, जोराचा धक्का दिला आणि आजोबाने नातवंडाला वाचविले. अशी धक्कादायक बातमी समोर येत आहे आणि मुलगा गळ्याला आणि काही ठिकाणी बरेच जखमा दिलेल्या आहे. सध्या मुलगा ॲडमिट आहे. त्या 4 वर्षाचे आजोबाचे चौकड कौतुक करत आहे आणि एवढं धाडस बिबट्याच्या तावडीतून नातवंडाला सोडले. आपल्याला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंट करून कळवावे. आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.